मंगलमूर्ती ही साल कोणाची?
मोरया. काला चौकीच्या महाजन. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या मंदिर. आज पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉग आलो तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आज आहे 28 ऑगस्ट आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी बसतात. तर आपल्या घरी गणपती बाप्पा बसतो, तर आपण तो ब्लॉग तुम्हाला टाकलेला आहे आणि आपण गणपती बाप्पा कारखान्यावरनं आणायच्या टायमा पण तो पण ब्लॉग टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आपला ब्लॉग थोडा लेट झाला ह्याच्यासाठी सॉरी, काय नेटवर्क नाही चालू होता म्हणून. तर आज आपण चाललोय लालबागला आणि आज आपण चाललोय लालबागला आणि आज आपण लालबागच्या राजाचं दर्शन करणार आहे आणि अजून पण गणपती बाप्पाचे दर्शन करेल. तर बघूया आपण जेवढे पण होतात तेवढे आपण प्रयत्न करूया ब्लॉग मध्ये करायचे. तर आता आपण आहे लोअर परेलच्या स्टेशनवर आणि आता आपण आलो लोअर परेलला, तर आपण जाऊया आणि तिकडे जाऊन भेटूया. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता आपल्यासोबत आलेला आहे तेजस पण आहे. हा बघा, हा बघा तेजस आणि वेदिका पण आली आहे. तर आता आपण जाऊया आणि डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया. तर गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आणि आपण परेलला पोहोचलेलो आहे.
आणि मेन कोकणचं लालबाग आहे आणि साईडला तर मग पुढे बघूया.
तर तुम्ही विचार करा असणार की आपल्या शाळेत चप्पल घालणार, चप्पल तुटली रस्त्यात चालता चालता.
कारण का
आणि हा बघा, हा मास्टर बघा, कॉलवर कॉल येत आहे. आणि इकडे वेदिका आहे.
ते लोक
आता आपण जाऊया. आपल्याकडनं जेवढे पण गणपती बाप्पाचे दर्शन कव्हर करेल तेवढे आपण कव्हर, जेवढे पण आपण गणपती बाप्पाचे दर्शन आज असणार तेवढे आपण कव्हर करायचा प्रयत्न करणार.
मला माहिती नाही, समोर विचार आज जातो.
जिथे इथे जाणार आपण तिकडे. तर आता आपण लालबागकडे पहिला जाऊया, लालबागच्या राजाकडे, आणि मग तिथून बघूया आता आपण किती टाइम निघतो आणि किती नाही.
नाही नाही, डायरेक्ट लालबागचा राजा इतिहास आणि एक्झॅक्ट.
तर चला. तर मित्रांनो, आता आपण लालबागला पोहोचलेलो आहे आणि तिथे तुम्ही ते हे बघू शकता. आणि हा ते पुढे चाललाय. तर चला आता आपण जाऊया पुढे आणि समोरून एंट्री गेटवरनं दाखवूया. तर चला. आगमनच्या टायमात तुम्ही होयो रोड तर बघितला असेल, पूर्ण पॅक होता आणि पूर्ण भरलेला. आणि आता आपण पोहोचलेलो आहे मुंबईच्या राजाच्या इथे समोर. तर तुम्ही चेक करा डेकोरेशन, खूप सुंदर आणि रामेश्वरचा लुक होता, तुम्हाला बोललेला ब्लॉगमध्ये. चला आता आपण जाऊया लालबागच्या इकडे पुढे. तर हे बघा, खूप सुंदरसं होतं आणि आपण तुम्हाला दाखवलेलं बाहेरून फक्त. आता तुम्ही लुक चेक करा, फायनल लुक. थांबा, आपण थांबून दाखवतो, लय फोन हलतंय चालताना. तर मित्रांनो, वरती एलिफंटचा फेस आहे आणि तुम्ही ते चेक करा, खूप सुंदरसं यावर्षीचं डेकोरेशन आहे.
तर इथे पण चेक करा आणि तिथे क्राऊड चेक करा तिथे. तर इथे आता पालखी आली आहे, तुम्ही चेक. गणपतीची पालखी आहे. तर मित्रांनो, आपला हा सेकंड इयर आहे, जो की यावर्षी आपण परत चाललोय लालबागच्या राजाच्या इकडे. आणि फर्स्ट वेळेस गेलो त्या टायमाला इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, खूप गर्दी होती. तर आता लाईन मध्ये आपण चाललोय आणि चला आता आपण जाऊया. आणि हा बघा इथे ब्लॉग शूट करतोय आणि इथे वेदिका आहे. तर आता आपण लावूया पुढे आणि तिकडे जाऊ. आता आपण तिकडे होतो, अर्ध्या तासात आपण इकडे पोहोचलेलो आहे वरती. आणि इथे गर्दी चेक करा, खूप गर्दी आहे. तर आता आपण चाललोय पुढे आणि आपले नोट बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
खाली गर्दी चेक करा. सारा अर्धा तास झाला आम्हाला इकडे येऊन. खूप फटाफट फटाफट लाईन झाले, तुम्ही बघू शकता. चला आता खाली जाऊया. पुढे वेदिका हो. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आतमध्ये आणि इथे खाली गर्दी चेक करा. तर समोरच तिकडे समोरच बाप्पा आहे आणि आता आपण चाललोय जवळून जाऊन तुम्हाला दाखवणार आहे बाप्पाचं दर्शन. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता फायनली बघू शकता तुम्ही, खूप सुंदरशी मूर्ती आहे. तर मित्रांनो, आता बाप्पाला हार घातला जातो, तुम्ही बघू शकता खूप सुंदरशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलं आहे. तर मित्रांनो, डेकोरेशन चेक करा तुम्ही, खूप सुंदरशी मूर्ती आहे. आणि आपण तुम्हाला ब्लॉग मध्ये बाप्पाचं लालबागचं फायनली दर्शन तुम्हाला दाखवलंच आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ही चाल कोणाची?
मोरया मोरया, लालबागच्या राजाची
लालबागच्या राजाचा.
विजय असो.
खूप सुंदर दर्शन झाला बाप्पाला, खूप सुंदर दर्शन झाला. 2 तासामध्ये बाप्पा दर्शन झाला, खूप आनंद झाला.
मजा आली मित्रांनो, 2 तासामध्ये आपल्या बाप्पाचं दर्शन झालं.
हा कंटिन्यू बघत राहा, अजून मंडळ आपण व्हिजिट करणार आहे.
आता जाऊया आपण दुसऱ्या गणपतीकडे. चला मित्रांनो, आता फायनली लालबागच्या राजाचा बाप्पाचं दर्शन झालेलं, खूप सुंदरपैकी झाला.
लाईन नसीब बोल.
तर लांबूनच बघितलं पण खूप आनंद झाला या वर्षी पण. कारण गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो, खूप गर्दी आणि खूप म्हणजे खूपच गर्दी होती VIP line मध्ये. तर यावेळी एकदम आरामात गेलो आणि 2 तासामध्ये दर्शन आपलं झालेलं आहे. तर आता आपण जाऊया चिंतामणीकडे, तिकडे आता तुम्हाला तिकडे जाऊन डायरेक्ट भेटूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, या वर्षी दर्शनाला खूप सुंदर पैकी झालं बाप्पाचं आणि वडून वडून तुम्हाला घसा दुखायला लागला, पण जो दर्शन झाला ना खूप सुंदर पैकी झाला, खूप सुंदर, खूप सुंदर. मी ऑलमोस्ट आहे ना 15 वर्षानंतर बाप्पाचं दर्शन घेतलंय. 2023 मध्ये दर्शन घेतलं, पण ते कसं फर्स्ट टायमाला, आणि आज दर्शन घेतलं ना डायरेक्ट पुढे जाऊन खूप सुंदर बाप्पा दर्शन झालं. तर आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आपण चाललो चिंचपोकळी चिंतामणी, तर तिकडचं पण आपण दर्शन तुम्हाला दाखवणार आहे. तिकडे पण आपण बाप्पाला खूप सुंदर असं दर्शन घेणार आहे. अजून खूप पर्यटक गणपती फिरणार आहे, आज खूप फिरणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, भावाला सपोर्ट करा.
खूप मजा येणार आहे. चला आता आपण जाऊया आणि बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता फायनली आपण चिंचपोकळी चिंतामणीकडे पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे डेकोरेशन पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज सारखं केलेलं आहे बाहेरचं. आणि आता आतमध्ये पण जाऊन बघूया. तर चला आतमध्ये. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे चिंचपोकळी चिंतामणीकडे आणि आता आपण लाईनीत आहे, जागा जवळच आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता बाप्पा जस्ट जवळच आहे आणि आम्ही चरण दर्शन घेतोय. आम्ही तर लाईनी नाही, तर आता आपण वरून तुम्हाला जाऊन दाखवू इकडनं. तर चला. आणि मित्रांनो, यांना 106 वर्ष झालेली आहे बाप्पाला बसून.
हा बोल ना.
आता आपण जाऊया, आता लाईनीत उभे आहे बोलच तरी पण. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही फायनली चिंतामणीला आपण पोहोचलेलो आणि ते समोर तुम्ही मूर्ती देखा आणि बाप्पाला धोतर घातलेली आहे ब्लू कलरची.
हा खूप सुंदर मूर्ती रे. आपल्याला हे हो, चप्पल खाली.
तर इथे मंडळाची पोरं पण आहे छोटे छोटे. आणि चला आता आपण पुढे जाऊन बघू.
अरे बोल ना काय
खूप सुंदर. तर मित्रांनो, आता बघा आपण आता चिंतामणीच्या इथे जवळ आलेलो आहे आणि फक्त एवढीशीच लाईन बाकी आहे.
बोल ना, लॅपटॉप
तर आपण पायाकडे पूर्ण दर्शन घेणार आणि व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहे.
नाही नाही नाही,
तर इथे तुम्ही बाप्पा चेक करा, खूप सुंदर वाटतात आणि बाप्पाला धोतर घातली गेलेली आहे खाली.
काहीतरी बघायला पाहिजे.
तर बघा, आणि इथे अजून काम चालू आहे, काय लोकांना यायला नको म्हणून.
नो ऑप्शन नाही आता.
तर खूप मजा आली आणि छत्रपतीच्या रूपात बाप्पा आहे, तर खूप सुंदरसे दिसतात.
हा हा, इथे काढू, इथे.
सिनेमॅटिक टाकतो, सिनेमॅटिक चेक.
चला इकडे.
तर मित्रांनो, तुम्ही लोकांनी बघितलं, आपलं फायनल बाप्पाचं दर्शन भेटलं आणि इथे पायाचं दाखवणार नाही कारण की पुढे पुढे हे करतात, कारण गर्दी पण खूप आहे म्हणून. जर तुम्ही बाप्पा चेक करा, खूप सुंदर होती मूर्ती आणि बाप्पाला धोतर घातलं गेलंय. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, फायनली मस्त मूर्ती होती, खूप सुंदर होती. आणि आपल्या ब्लॉगमध्ये आपण आगमनच्या टायमाला पण दाखवलेलं तुम्हाला. तर बघा, आणि इथे पोलीस साहेब आहे ना. आता आपण चिंचपोकळीचा चिंतामणी बघितला, आता आपण जाऊया काला चौकीकडे आणि काला चौकीचा महागणपती बघूया. तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेला आपण, तर तेच पण आता आपण जाऊया आता काला चौकीचा महागणपतीकडे.
फक्त एक तासात चिंचपोकळी चिंतामणी बाप्पाचं दर्शन झालं आम्हाला. आता जाऊया काला चौकीचा महागणपती आणि तिकडे बघूया की किती टाइम लागतो. टाइम नाही लागणार जास्त, लाईन तर दिसत नाही, पण बघूया पुढे जाऊन काय.
चला आता जाऊया. अजून मुंबईचा राजा पण बाकी आहे, तर मुंबईच्या राजाकडे पण जाणार आहे. तर आपण पहिला आता काला चौकीचा महागणपतीकडे जाऊया आणि तिकडे जाऊन बघूया कसा डेकोरेशन आहे आणि गणपती बाप्पाचा आपण बघितलेला आहे. तर चला नो, आता इकडे काला चौकीचा गणपतीचा लाईन होती, तर आता आपण आतमध्ये चाललो आणि एवढीशा गल्लीत बाप्पा जातात, तुम्हाला दाखवलेलं ब्लॉगमध्ये. तर आता आपण जाऊया पुढे आणि आता बाप्पाचं डेकोरेशन सोबत बाप्पाला आपण बघूया. तर चला. तर मित्रांनो, इथे बघा बाप्पाचं डेकोरेशन खूप सुंदरपैकी केलेलं आहे आणि इथे शेषनाग आहे, बघूया खूप सुंदरपैकी आहे. तर आता आपण इथून वरती जाऊया आणि काला चौकीचा महागणपती तुम्हाला दाखवूया. बघ समोर थोडासा फेस दिसतोय. तर चला आता आपण जाऊया वरती आणि तेच तिकडं आहे. आणि इथे नंदी आहे खाली, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदरसं डेकोरेशन केलं आहे, म्हणजे लाइटिंग जी लावली आहे ना ती खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. चला तर मित्रांनो, आता मग फायनल काला चौकी महागणपतीच्या इथे पोहोचलेलो आहे आणि मूर्ती चेक करा, खूप सुंदरशी आहे. आपण आता बघूया खाली जायला भेटलं पायाच्या इथे दर्शन करायला तर आपण जाऊ, नाही तर मग वरूनच पाया पडू. तर बघा खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप डेकोरेशन सोबत मॅच पण करते मूर्ती. आपण थोडी ब्राईटनेस लो करूया कारण तुम्हाला प्रॉपर दिसेल. आणि आईज चेक करा बाप्पाचे, खूप म्हणजे खूपच सुंदर. तर मित्रांनो, तिथे बाप्पाची स्कॅच लावली गेली, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्ती होती ती पण. तर आपण आता जाऊया दुसरीकडे. हे बघा, पूर्ण डेकोरेशन खूप सुंदर सुंदर केलेलं आहे. तर चला आता आपण जाऊया.
मंगल मूर्ती ही साल कोणाची?
मोरया. काला चौकीच्या महागणपतीची. तर आता तुम्ही बघितलं काला चौकीच्या महागणपती. आता आपण जाऊया मुंबईच्या राजाकडे. आणि आता ते बघू शकतात पावसाने आम्ही भिजलेलो आहे. आज पण पाऊस आलाय,
एकदम बारीक, पण पाऊस आणि दर्शन एकत्र खूप मजा आहे.
खूप मजा आली. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता आपण जाऊया मुंबईच्या राजाकडे. मित्रांनो, आता आपण आलो तेजी काय गणपतीच्या इकडे आणि आता आपण चाललो आतमध्ये. इथे तिथं गणपती आहे, खूप सुंदरशी मूर्ती आहे बघा. कमलवरती उभे आहे, खूप सुंदर आहे आणि डेकोरेशन करतोय. तर आता सिनेमॅटिक मध्ये टाकतो, सिनेमॅटिक चेक करा. तर इथे नाव चेक करा. आता आपण तेजुकाय गणपतीच्या राजाच्या तिकडे आणि तिकडे तर तो छोटा गणपतीचा दाखवलेला. तर आता आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला आतून दाखवूया. ते बघा, खूप सुंदर मूर्ती आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया. तर आता तुम्ही बघितली तेजुकायचा राजा. आता आपण जाऊया मुंबईच्या राजाकडे. तर समोरच आहे आणि इकडे तेजुकायचा राजा होता.
मित्रांनो, आता आपण त्याच्या दर्शन झाला आपलं.
तर खूप मजा आली. आता आपण जाऊया पुढे आणि तिकडे जाऊन भेटूया.
पण थोडी आपल्याला थोडीफार गर्दी भेटली आणि आता आपण आलोय.
तर मित्रांनो, ही आहे गणेश गल्ली. तर आता आपण या गल्लीतनं जाऊया आपल्या राजाकडे आणि आम्हाला परत बाहेर चालायला लागतंय. लाईन बांधतात पण असे ते पण वाकडे तिकडे बघा.
अरे समजत पण नाही बिलकुल
ते यशला विचारा
काय समजत पण नाही लवकर.
बघा ना सगळं काय इकडे तिकडे हे करतात. ते बघा, आता आपण चाललोय. इथून आपण घेणार आहे लेफ्ट. तर लेफ्टवरनं डायरेक्ट बाप्पा आपल्या समोर. तर चला मित्रांनो, आता आपण मुंबईच्या राजाच्या बाहेर आहे आणि इथे ब्लॅकआउट ह्याच्यासाठी येते कारण इथे ऊन आहे. तर आता नाव तर तुम्हाला दिसत पण नसणार, बघूया. चला आता इथे हा आहे आपला रामेश्वरचा लुक. थीम होता तुम्हाला सांगितलेलं.
बोलो how the जोश.
तर मित्रांनो बघा, इथे रामेश्वर मंदिरच्या वरचं ते बनवलंय आणि इथे बाजूला पिलर आहेत आणि त्या साईडला हे आहे आणि तिकडे नंदी आहे तुमच्या इकडे होतं. आता आपण आतमध्ये जाऊया तिकडे आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला.
तुला कोण बोलणार?
तर मित्रांनो, इथे शंकराची पिंडी आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे आणि कपड्यांनी हे केलेलं आहे.
पिंडी आहे, मूर्ती नाही रे.
हा शंकराची पिंडीच बोललो रे. आला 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 मित्रांनो, आला आला मुंबईचा राजाचा.
नाही भेटत आपण तुम्हाला मित्रांनो बघा, आता फायनली बाप्पाचं दर्शन, मुंबईचा राजा दर्शन झालेलं आहे वरून. तर तुम्ही चेक करा मूर्ती. तर मी सिनेमॅटिक्स टाकतो, सिनेमॅटिक जॉईन करा.
मूर्ती
मोरया, मुंबईचा राजाचा
जय असो.
आता जसं की तुम्ही बघितलं मुंबईचा राजा, आणि आता आपण आलोय परेलला. आता परेलचा राजा आपण बघणार आहे.
आता पण आपण
तर आता आपण इथे बाहेरच आहे जस्ट.
मुंबईचा
तर चला आता आतमध्ये जाऊया आणि परेलचा राजा बघूया. परेलचा राजा.
बाप्पाची मूर्ती होती, तुम्ही आगमनमध्ये बघितलं.
आता आतमध्ये जाऊया आपण परेलचा राजाच्या इथे. आपण आता बाहेर आहे आणि तो जो बाहेर लावलाय तो गेल्या वर्षीचा परेलचा राजा आहे.
ही जत्रा आहे. सिटी वाली.
तर आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो चेक करा, हा आहे परेलचा राजा, जो की आम्ही पण मी तुम्हाला आगमनच्या टायमाला दाखवलेला आणि खूप सुंदर. त्या मित्रांनो इथे अयोध्या आहे आणि तुम्ही चेक करू शकता. आणि तिकडे जत्रा आहे लागलेली, तर तिथे पण बघू शकता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन पाया पडून येऊया. चला तर मित्रांनो चेक करा. आता आपण तुम्हाला दाखवलाय परेलचा राजा आणि आता आपण तुम्हाला दाखवणार आहे परेलचा लंबोदर. आता आपण परेलचा लंबोदरकडे आणि इथे बस उभी आहे, तर क्रॉसिंगला देतच नाही जायला आम्हाला. अरे थांबव रे गाडीला. चला आता आपण जाऊया परेलचा लंबोदरकडे. आम्ही मगाचपासून शोधत होतो, भेटत नव्हता गणपती, तर फायनली आता भेटलेला आहे. आता आतमध्ये जाऊया. तर चला तर मित्रांनो आता आपण चाललोय आणि आतमध्ये आता परेलचा लंबोदरकडे आता चाललोय. इथे झुमर चेक करा या पुढे तेजस चाललं आता. चला फायनली मित्रांनो फायनली आपण आलोय परेलचा लंबोदरकडे, जी की ही मूर्ती आगमनच्या टायमाला नाही भेटलेली आपल्याला आणि आता भेटली आहे. खूप सुंदरशी मूर्ती आहे बघा, पाठीमागे घोडा आहे आणि जय मल्हारच्या ह्याच्यात आहे. खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच. व्हिडिओमध्ये कवर पण नाही, खूप मोठी मूर्ती आहे. तर मी सिनेमॅटिक टाकतोय, ह्याचे सिनेमॅटिक एन्जॉय करा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मूर्ती पूर्ण ती पाठचा जो घोडा आहे तो पूर्ण साईडच्या बॅकग्राऊंडला टच झालेला आहे. आणि इथे लेफ्ट साईडला पण बघू शकतात त्याची शेपूट पण टच झालेली आहे, फक्त थोडीशी बाकी आहे. पण ही खूप सुंदर मूर्ती होती आणि आम्ही लोकांनी खूप प्रयत्न केला मूर्तीला शोधायचा. तर चला आता आपण जाऊया दुसरी मूर्तीकडे.
मित्रांनो, आता आपण आलोय कृष्णानगरच्या राजाकडे, तर इथे चेक करा.
हिरे मोत्यांचा मुकुट घाललाय तुझे गजानन मोरया, कंठी हार गली घातला तुझे पितांबर मोरया, वक्रतुंड तू मोरया.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे परेलचा विघ्नहर्ताकडे आणि मूर्ती चेक करा, खूप सुंदर आहे. ही वाली आपल्या मूर्ती आगमनच्या टायमाला नाही भेटलेली, का आपण त्या टायमाला ब्लॉग नाही बनवला, तर आपण आता बनवतोय. तर तुम्ही चेक करा, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप माश्यावरती उभी आहे. तर मी सिनेमॅटिक टाकतो, सिनेमॅटिक एन्जॉय करा. जसं की तुम्ही बघितला परेलचा, अरे कृष्णनगरचा राजा. तर आता आपण आलोय परेलच्या विघ्नहर्ताकडे आणि आपण ब्लॉगमध्ये दाखवलेलं, पण त्या टायमाला मंडप बंद होता केलेला, कारण डेकोरेशनचं काम चालू होतं. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तिकडे जाऊन तुम्हाला परेलचा विघ्नहर्ता दाखवूया.
तर मित्रांनो, गेल्या टायमाला आपण इथे बघितलेली ना परेलचा विघ्नहर्ताच्या इकडे, तर इथे भूतियाचं म्हणजे मुंजाचा शो चालू होता. तर या वर्षी पण आहे. तर संध्याकाळचा शो चालू असतो, दिवसाचा ना असत. तर बघूया. आता पण तुम्हाला दाखवला परेलचा विघ्नहर्ता.
आता आपण आहोत
तर आता आपण तुम्हाला दाखवणार आहे परेलचा महाराजा. आपण बाहेरच उभे आहे बघा, आणि आतमध्ये बाप्पा आहे.
आणि
तर आपण आता आतमध्ये जाणार आणि आतमध्ये दाखवणार. तुम्हाला मंडप दाखवलेला गेल्या टायमाला, स्क्रीन कलरचा पडदा होता. तर चला आता आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊन बघूया. तर चला तर मित्रांनो, आता आपण आले लाईनीच्या ह्याच्यात आणि आता आपण चाललोय पुढे. तर तेजस पण येतच आहे. तर चला आता आपण जाऊया फटाफट पुढे आणि तुम्हाला दाखवूया परेलचा महाराजा. आपल्याला तर आगमन तर नाही भेटलेला, कारण आपल्याला लेट झालेला आणि आपण त्या टायमाला निघालेलो. सो परेलचा राजा 6 वाजता काहीतरी निघालेला. तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या आपल्या इकडे वाजतात आहे 6:05. तर चला आता जाऊया.
अरे यार काय आहे?
मूर्ती चेक करा मित्रांनो, खूप सुंदर, म्हणजे खूप, म्हणजे आपल्या आगमनच्या टायमाला भेटली असते ना शपथ, म्हणजे ही इतकी छान मूर्ती होती जी फोर्स बॅलन्स केलाय ना या मूर्तीला. चेक करा तुम्ही, समोरून बघणार ना तुम्हाला खूप सुंदर वाटेल. ब्लॉगमध्ये तर काय नाही, खूप समोरून बघणार तर खूप म्हणजे खूपच. तर मी सिनेमॅटिक टाकतो, सिनेमॅटिक एन्जॉय करा.
फोटो पण एवढा पडणार इकडे.
आता आपण दाखवलं तुम्हाला परेलचा महाराजा. आता आपण आले परेलचा सम्राटकडे. चेक करा. तर आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवूया. आता आपण चाललोय. तुम्हाला ह्याचा पण मंडपचा अपडेट दिलेला. आणि इथे ते बघा,
कॅमेरा उस
भिजलाय बघा कसला मजबूत भिजलाय.
मजबूत.
पाऊस पण खूप पडतोय. वेदीच्या ही पोरगी ना लय दमली आहे.
Very tired.
तर आता आपण जाऊया आतमध्ये, तिकडे जाऊन भेटूया. चला. तर मित्रांनो, आता आपण आले परेलच्या सम्राटकडे आणि हा सम्राट चेक करा तुम्ही, इतकी सुंदर मूर्ती होती ना ही, म्हणजे खूपच खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच. आणि आपण तुम्हाला दाखवलेला आगमनच्या टायमाला, तर आता तुम्ही डेकोरेशन मध्ये बघा, सिनेमॅटिक टाकतो, चेक करा.
हे बेटा, तुझा.
आणि ते
आजा बेटा.
इसमें फिल्म में ही नहीं आ रही है.
एक गणपति में एक लगेगा बहुत.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आपण लालबागचा राजा, मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी हे तिन्ही पण गणपती दाखवले आणि अजून पण गणपतीच्या आगमन बोलते दर्शन दाखवले, तर खूप मजा आली. आणि लालबागचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी आणि मुंबईचा राजा हे तिन्ही पण गणपतीचे दर्शन खूप फटाफट झाले, म्हणून आम्ही दुसऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन प्रयत्न केले करायचे, पण ते पण झाले आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.